नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं 2 कप दुधापासून एक खूप छान असं रेसिपी बनवून दाखवणार आहे. खूप झटपट होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं घरात जे आपलं ग्लास असतं त्या ग्लासने मी इथं 2 ग्लास एवढं दूध घेतलेलं आहे. दूध आहे तो आपण जे रोज घरी घेतो तर तेच दूध इथं आपल्याला घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं कोणतंही दूध आहे तो घेऊ शकता. गरम पहिलं केलेलं असेल तर ते सुद्धा दूध घ्यायचं आहे किंवा कच्चं असेल तर ते दूध आहे तो आपल्याला इथं पहिलं असं गरम करून घ्यायचं आहे. तर गॅस मोठं ठेवलं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं दूध आहे तो इथं गरम झालेलं आहे. तर आपल्याला आता इथं गॅस आहे तो बारीक ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे दूध आपल्याला थोडंसं घट्ट होईपर्यंत असंच बारीक किंवा मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे किंवा दूध आहे तो घट्ट करून घ्यायचा आहे. तर सतत ह्या दुधाला आपल्याला इथं हलवत राहायचं आहे आणि हे जे कडेला वगैरे लागत असेल त्याचं साय वगैरे तो असं आपल्याला सारखं कढईमध्ये काढून घालायचं आहे. तर तुम्ही इथं दुसरं काम करताना गॅस इथं बारीक ठेवून सुद्धा तुम्ही दुसरं काम सुद्धा करू शकता. दूध थोडंसं निम्म्यापर्यंत आलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये इथं साखर घालायचं आहे. साखर आहे तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे इथं घालायचं आहे. तर मी इथं साधारण एक अर्धी वाटी एवढं साखर घातलेलं आहे. आणि तसंच मी इथं चमच्याने किंवा स्पॅच्युलाने याला तसंच हलवत आहे आणि कडेला जे चिकटलेलं साय आहे तो अशा पद्धतीने काढून घेत आहे. तर आज जे आपण बनवणार आहोत बर्फी किंवा कोणताही एक गोडाचा पदार्थ ते झटपट होईल आणि सगळ्यांना खूप आवडेल. आणि आपण फक्त इथं दूध आहे तो 2च ग्लास वापरलेला आहे. त्यापासून तुम्ही बघू शकता नंतर किती आपलं हे गोडाचा पदार्थ किंवा मिठाई आहे तो तयार होणार आहे. तर तुम्ही दूध बघू शकता पूर्णपणे असं थंड घट्ट झालेलं आहे, म्हणजे खवा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आणखीन 2 मिनटं आपल्याला असंच मिक्स करायचं आहे. तर गॅस आपल्याला इथं पूर्णपणे बारीकच ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता ह्याला घट्ट होण्यासाठी मिल्क पावडर घालून घेणार आहोत. तर मिल्क पावडर आहे तो गोड असल्यामुळे आपण ह्याच्यात साखर आहे तो कमी घातलेला आहे. तर तुम्ही मी घातलेल्या साखरेपेक्षा आणखीन सुद्धा कमी किंवा जास्त घालू शकता.
तर आणखीन 2 मिनटं मी असंच परतवून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मिल्क पावडर आहे तो घालून घ्यायचा आहे. तर 1 वाटी आहे तो मी इथं मिल्क पावडर घेतलेला आहे. तर तुम्हाला इथं थोडंसं मिल्क पावडर आहे तो कमी जास्तसुद्धा लागू शकतो. तर हे मिल्क पावडर आपल्याला थोडं थोडं करत घालायचं आहे, म्हणजे खूप घट्ट देखील नाही करायचं किंवा खूप असं सैलसरसुद्धा नाही ठेवायचं. तर खूप घट्ट झालं तर आपल्याला आणखीन 1-2 किंवा 3 चमचे दूध घालून ह्याला थोडंसं सैलसर करून घेता येतो. आणि त्यानंतर खूप असं पातळ झालं की आपण ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं मिल्क पावडर घालून घट्टसुद्धा करून घेता येतो. तर मला इथं 1 वाटी बरोबर मिल्क पावडर आहे तो लागलेला आहे. तर असंच आपल्याला थोडं थोडं करून 1-2 ते 3 वेळा सगळं मिल्क पावडर आहे तो घालून असं मिक्स करत थोडंसं होतं तर ते सुद्धा मी इथं घालून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे इथं तूप घालून घेणार आहोत. त्यामुळे आपलं मिठाई आहे तो खूप छान लागेल आणि दिसायला पण खूप छान असं चमकदार दिसेल. त्यामुळे कोणत्याही गोडाचा पदार्थ करताना आपल्याला इथं तुपाचा वापर करायचा आहे. तर आता मिल्क पावडर, तूप हे सगळं एकदा छान बारीक गॅस ठेवून 2 ते 3 मिनटं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचं. दुसऱ्या ताटामध्ये हे आपलं मिल्क पावडरचे जे गोळा आहे तो काढून घ्यायचा आहे. बटर पेपर असेल तर बटर पेपर घ्यायचं, त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे गोळा बनवलेला आहोत तर ते ह्याच्यामध्ये घालायचं. चमच्याने किंवा हाताने असं पसरवायचं आहे. तर मी इथं बर्फी बनवणार आहे, त्यासाठी इथं ह्याचं चौकोनी आकारात करून घेतलेलं आहे. चांदीचं वर्क लावायचं ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीही चालेल. तर हे घट्ट असल्यामुळे फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याचं चौकोन नसेल तर चौकोन आकार इथं थोडं थोडंसं सगळ्या बाजूने कट करून चौकोन आकार करायचं. तर इथं मी असं 3-3 कट करून घेतलेले आहेत, म्हणजे चौकोनी असे कट करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं हे बर्फी आहे तो नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.